नमस्कार. मोहोळच्या राजकारणात होणार पुन्हा माजी सिंघम आमदार रमेश कदम यांची एंट्री. मोहोळ तालुक्याचा राजकारण पुन्हा तापणार. माजी आमदार रमेश कदम यांचा मोहोळ तालुक्यात कार्यकर्त्यांची मोठी फळी सक्रिय व चाहता वर्ग मोठा. विकासाचा नवा व्हिजन घेऊन सिंघम माजी आमदार रमेश कदम यांची मोहोळ तालुक्याच्या राजकारणात पुन्हा एंट्री होणार. बातमी सविस्तर पाहूया, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर HELLO SOLAPUR NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातील महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. सोलापूर जिल्ह्यासह राज्याच्या राजकारणात सिंघम आमदार म्हणून ज्यांची ओळख होती असे मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांची मोहोळच्या राजकारणात पुन्हा एंट्री होणार आहे. विकासाचा नवा व्हिजन घेऊन सिंघम माजी आमदार रमेश कदम यांची मोहोळ तालुक्याच्या राजकारणात पुन्हा एंट्री होणार आहे, हे त्यांच्या वरिष्ठ पातळीवरील राजकीय हालचालीवरून स्पष्टपणे दिसून येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार रमेश कदम काय निर्णय घेतील याकडे राजकीय वर्तुळासह कार्यकर्त्यांसह समर्थकांच्या नजरा त्यांच्या निर्णयाकडे लागलेल्या आहेत. रमेश कदम हे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार आहेत. सोलापूर मोहोळ मतदारसंघाचे आमदार म्हणून ते 2014 ते 2019ला त्यांनी प्रतिनिधित्व केलं होतं. विशेष म्हणजे 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी तुरुंगात असताना देखील अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. कुठेही प्रचार न करता त्यांना 25,000 मतं पडली होती. 2014च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मोदी लाट असतानाही राखीव मतदारसंघातून राष्ट्रवादीने ऐन निवडणुकीच्या तोंडावर रमेश कदम यांना उमेदवारी दिली होती. भाजपचे क्षीरसागर, शिवसेनेचे शेजवाल यांचा पराभव करत रमेश कदम यांनी बाजी मारली होती. तुरुंगात असून अपक्ष निवडणूक लढवून देखील 25,000 मतं पडल्यानं मोहोळ तालुक्यात त्यांची फळी मजबूत असल्याचं चित्र पाहण्यास मिळालं होतं. आपल्या कार्यकर्तृत्वातून माजी आमदार रमेश कदम यांनी चांगलीच लोकप्रियता मिळवलेली आहे. 2014मध्ये आमदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांनी मागेल त्याला टँकर, मागेल त्याला शेततळे, मागेल त्याला बोर आणि मागेल त्याला रस्ता हा उपक्रम राबवल्याबद्दल ते चांगलेच लोकप्रिय झालेले आहेत. मोहोळ तालुक्यातील माजी आमदार रमेश कदम यांच्या वाढलेली लोकप्रियतेमुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार रमेश कदम काय निर्णय घेतील याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळासह कार्यकर्त्यांसह समर्थकांच्या नजरा त्यांच्या निर्णयाकडे लागलेल्या आहेत. सोलापूर जिल्ह्यासह राज्याच्या राजकारणातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.